नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी लायक्रा फ्युजिंग काय असतं आणि ते कशाप्रकारे कपड्याला चिकटवलं जातं हे आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया. हा ब्लॅक कलरचा लायक्रा फ्युजिंग आहे आणि हा व्हाईट आहे. हे दोन प्रकारचे लायक्रा फ्युजिंग मार्केटमध्ये सध्या मिळतात. इतर कलरमध्ये मिळतात की नाही माहिती नाही, पण हे दोन्ही कलरच मला मिळाले आहेत. हे सॉफ्ट आहे, हा कागद नाही, कपडा आहे, त्यामुळे हा कुठेही कट होणार नाही आणि ज्यावेळी आपण ब्लाऊजला चिकटवतो त्यावेळी कनी हा फाटणारही नाही, कारण की हा फ्युजिंग पेपर नाही आहे, हा लायक्रा फ्युजिंग आहे. हा पेपर नाही, हा कपडा आहे. हा आपल्या ब्लाऊजला चिकटवल्यानंतर जसा की तसा आपल्या ब्लाऊजचा फॉल ठेवतो आणि फिनिशिंगही खूप छान येतं ब्लाऊजला. आपण ब्लाऊजला वापरू शकतो, ड्रेस मटेरियलला वापरू शकतो, सूटला वापरू शकतो. चला तर मग बघूयात. आता इथं बघू शकता तुम्ही, हे स्पॉट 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 तुम्हाला दिसत असतील. हे स्पॉट स्पॉट जे आहे ते कपड्याला चिकटवलं जातं, ते मेल्ट होतात इस्त्री केल्याने आणि कपड्याला चिकटतं आणि सॉफ्ट बाजू ही वरती असं राहील. व्हाईट लायक्रा फ्युजिंगचं ही रब बाजू आहे, जी रब बाजू आहे ही रब बाजू आहे, ही रब बाजू आहे ती कपड्याला चिकटते आणि ही सॉफ्ट बाजू ही वरती राहील आणि हा भाग कपड्याला चिकटतो. हे दोन्ही प्रकारचे आहे. जसं की आता कोणता लायक्रा फ्युजिंग ब्लाऊजला, कोणत्या ब्लाऊजला कोणता लायक्रा फ्युजिंग वापरावा, कोणत्या कलरला कोणता वापरावा हेही मी तुम्हाला अजून सांगते. जे डार्क ब्लाऊज पीस असतात त्यांना हा ब्लॅक वापरायचा, जेणेकरून बाहेरून दिसणार नाही. आणि जे फेंट ब्लाऊज पीस असतात, जे फेंट कलरचे कापड असते त्याला हा व्हाईट वापरायचा. जसं की मी तुम्हाला इथे सांगते, हा माझ्याकडे एक ब्लाऊज पीस आहे, त्याला मी लायक्रा फ्युजिंग वापरणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, हा ब्लाऊज पीस आहे, मी इथं अंथरून घेतलेला आहे. ह्याच्यावर मी डार्क लायक्रा फ्युजिंग वापरणार आहे. फेंट माझा ह्यातून थोडा थोडा शेड दिसतो म्हणून हा मी ब्लॅकच वापरणार आहे.
ब्लॅक वापरणार आहे. आता कसं चिकटवायचं लायक्रा फ्युजिंग कपड्याला हेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पाहूयात. असा मी ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. त्याच्यावरती हा लायक्रा फ्युजिंग मी 1 मीटर लायक्रा फ्युजिंग व्हाईट 1 मीटर आणि ब्लॅक 1 मीटर आणलेला होता. 60-65च्या दरम्यान 1 मीटर मला मिळाला हा. ज्या त्या एरियानुसार दर ठरतात. मी कोल्हापूरमध्ये घेतलेला. चला तर मग पाहूयात. असं कापड लटकतं ठेवायचं याला. हळूहळू इस्त्री कडक गरम करून घ्यायची. हलक्या हाताने ही इस्त्री फिरवायची, मधून साईडला, मधल्या भागातून साईडला अशी इस्त्री फिरवायची. इस्त्री पूर्ण कडक गरम करून घ्यायची. कुठेही चून ब्लाऊज पीसला पडू नये किंवा आपल्या फ्युजिंगला, लायक्रा फ्युजिंगला कुठेही चून पडू नये म्हणून मधून साईडला. हे खूप छान प्रकारे चिकटतं आणि एकदा चिकटलं की निघत नाही. ह्याचा ब्लाऊज शिवल्यानंतर मी फोटो व्हिडिओ अपलोड करेनच. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल.
हे मी लटकतं ठेवलेलं आहे. हे आता तुम्ही पाहू शकता, कुठेही माझी चून पडलेली नाही. तर ह्या साईडलाही मी लायक्रा Fuzzing चिकटवून घेते. खूप छान ब्लाऊज बसतो याचा, खूप छान ब्लाऊज दिसतो. ब्लाऊज शिवल्यानंतर हा तुम्हाला दाखवेनच, तुम्ही बघू शकता. मी कापड लटकतं ठेवलेलं आहे आणि हळूहळू मी थोड्या थोड्या भागातून भाग इस्त्री करत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण लायक्रा Fuzzing वापरल्यानंतर अस्तरही आपल्याला वापरायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इस्त्री कशी फिरवली आहे ते. इस्त्री कडक गरम करून घेतल्यानंतर हलक्या हाताने फिरवायची, दाब टाकायचा नाही इस्त्रीवर. खूप छान प्रकारे चिकटतं हे. जवळपास माझा सगळा ब्लाऊज पीस चिकटवून झालेला आहे, थोडासा राहिलेला आहे.
माझी कुठेही चून पडलेली नाही, कारण मी मधून साईडला इस्त्री फिरवलेली आहे हलक्या हाताने. आता इथे मी कट करून दाखवणार आहे. साईडचा जो एक्स्ट्राचा लायक्रा फ्युजिंग आहे ते कट करून घेतो मी.
आपले चंद्रदूत विजयी होणार फक्त कार्य कर्तृत्वाने. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. उमेदवार यादीमधील अनुक्रमांक 2 चे उमेदवार.
तर इथे मी साईडचा लायक्रा फ्युजिंग हा एक्स्ट्राचा कट करून घेते. इथे माझा गोट असल्यामुळे मी शिस्तात हळूहळू घेत आहे.
स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मी सरळ बाजूला ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे. त्याच्यावर मी हलक्या हाताने इस्त्री फिरवणार आहे. मधून साईडला, मधल्या भागातून साईडला. तुम्ही बघू शकता ब्लाऊजला कसा दाटसरपणा आलेला आहे, ठीक झालेला आहे ब्लाऊज पीस. कुठेही माझी चून पडलेली नाही. जे ट्रान्सपरंट ब्लाऊज पीस असतात किंवा कापड असतं तुमच्या ड्रेसचं असू द्या, ब्लाऊजचं असू द्या, जे ट्रान्सपरंट कापड असतं त्यांना तुम्ही म्हणजे डार्क लायक्रा Fuzzing ब्लॅक किंवा व्हाईट असू दे, तर दिसत असला बाहेरच्या बाजून तर तुम्ही अस्तर वापरू शकता. आता तुम्ही बघू शकता याचं फिनिशिंग किती छान आलं आहे ब्लाऊज पीसचं. त्याचा फॉल कसा आहे, स्ट्रेचेबलसुद्धा होतं. बघू शकता तुम्ही. याचा शिवल्यानंतर ब्लाऊज मी छोटासा शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करेनच. चला तर मग धन्यवाद, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूयात.